समर्थ करिअर अकॅडमीच्या वतीने पालक मेळावा व नूतन पोलिसांचा सत्कार संपन्न. सोलापूर नेहरू नगर येथील समर्थ करिअर अकॅडमी व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र सोलापूर यांच्या वतीने सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता कुबेर कॉम्प्लेक्स येथे पालक मेळावा व नुकत्याच झालेल्या पोलीस भरतीत भरती झालेल्या अकॅडमीचे प्रशिक्षणार्थी यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता.
आणि आपली कुठलीही जाहिरात नसताना इथं विद्यार्थी येतात. आज गेले सांगण्याचं याच्या पाठी तुमच्यासमोर मी काय रडावं, आज गेले साठ तीन ते चार लाख रुपये आज वाटतं सोलापूरची सगळ्यात मोठी अकॅडमी. तीन ते चार लाख रुपये खर्च करून सुद्धा त्यांनी दाखवून दिला नाही की माझ्यावर कर्ज आहे.
यावेळी क्रीडा मार्गदर्शक व कबड्डी राज्यपंच सुभाष देशमुख माने, विजापूर नाका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, मुंबई महानगरपालिकेचे सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त प्रकाश राठोड व ड्रीम फाउंडेशनचे काशीनाथ भतकुनकी हे प्रमुख उपस्थिती होती.
पण शेवटी मुलगाचं भलं झालं हेच माझं भलं, आज उद्या माझं भलं होईल, त्या तत्वाने मी चाललेला आहे. तर तुमचं वेळोवेळी मला सहकार्य राहील. जेही तुमचं काही अडचणी असेल मुलगा तुमचा नक्की जरा तुमच्या पालकात पालकचं नक्कीच ऐका आणि आमच्याशी येऊन तुम्ही संपर्क साधा आणि समन्वय साधून आपण जेही आहे, आम्ही कमी पडलो तर आम्ही ते मान्य करू किंवा मुलगा चुकला असेल तर मुलाला आपण गाईड करून सुधारवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून त्या मुलाचं उद्या भवितव्य आहे.
समर्थ करिअर अकॅडमीचे संचालक रविदास राठोड यांनी अकॅडमीच्या वतीने पोलीस भरती प्रशिक्षणाची व लेखी परीक्षेची तयारी तसेच गरजू विद्यार्थ्यांना अकॅडमीच्या वतीने करण्यात येणाऱ्या आर्थिक सहाय्याविषयी माहिती दिली. प्रमुख अतिथी कबड्डी राज्यपंच सुभाष माने व सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड व सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड या मान्यवरांच्या शुभहस्ते नूतन भरती झालेले राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कॉन्स्टेबल चिरंजीव सितारे, मुंबई पोलीसचे कॉन्स्टेबल सागर देशमुख, सोलापूर पोलीस दलातील कॉन्स्टेबल धनराज सरवदे, आयेशा ताडपत्री, माया व्हनमाने, सुमन शिवशरण, हिना अलमेलकर व रेखा नाईकवाडी यांचा शाल, फुलांचे रोप व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
सर म्हणल्यासारखं त्याची तीन पिढी सुधारणार आहे. आणि या बघा साहेब, कुठली गोष्ट आपल्यापर्यंत येणार नाहीये. ती आपण जोवर त्या गोष्टीचं कष्ट काढणार नाही, त्या गोष्टीपर्यंत पोहोचणार नाही, त्यावर आपल्यापर्यंत ते घरापर्यंत त्या गोष्टी यश येणार नाहीये. आज ही मुलं आले ते त्याग केलेत म्हणून ही मुलं आज इथं जाऊन थांबलेले वर्दीत आहे. तुमच्यापर्यंत कुठलीच गोष्ट येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तिथपर्यंत पोहोचावं लागेल. वेळोवेळी ज्या ज्या गोष्टी अडीअडचणी येतील तुमच्या माहितीसाठी.
यावेळी प्रमुख अतिथी सुभाष माने आपल्या मनोगतात पालकांनी विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मदत करावी, त्यांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी त्यांना लागणाऱ्या गरजेच्या सर्व गोष्टी पुरवाव्या, तसेच त्यांच्या डाएटकडेही लक्ष देण्याचे आवाहन केले.
नंतर सांगितलं की माझ्या याच पद्धतीला ओळख जसं म्हणजे सेवा फाउंडेशनचे ज्यांनी सुरुवात केली, केली सुरुवात, त्यांनी हे आहे महत्वाचं आहे की तुमचं जे मन सांगतं ना, त्याला जर फॉलो केलं तर तुम्ही जे सध्या कष्ट करताय त्या पूर्ण प्रयासांमध्ये तुम्ही शिखर गाठू शकता.
भारतीय संरक्षण दलामध्ये देशाची सेवा करण्याचा विचार मुलांच्या मनामध्ये बिंबवल्याबद्दल त्यांनी पालकांचे अभिनंदन केले व मुलांना शुभेच्छा दिल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड यांनी लेखी परीक्षेत कशा पद्धतीने तयारी करावी याविषयी मार्गदर्शन केले.
पण तुमचे लाईकनेस आणि तुमची स्ट्रेंथ ओळखता आली पाहिजे.
सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांनी त्यांच्या प्रशासकीय सेवेचा अनुभव विद्यार्थ्यांना सांगितला व मार्गदर्शन केले.
असे प्रकाश राठोड साहेब, श्रीयुत शीतल गायकवाड साहेब आणि माझा विद्यार्थी जो मगाशी बोलत.
यावेळी बहुसंख्य पालक व समर्थ अकॅडमीचे प्रशिक्षणार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.